हे देखील या ठिकाणी वेळोवेळी येऊन खूप मोठं सहकार्य आपल्या सर्वांसाठी करत आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो की काँग्रेसचा पंजा हा निशाणी यावेळेस मशीनवर येणार नाही किंवा शिवसेनेची मशाल ही त्या ठिकाणी मशीनवर नाही, तर या सर्वांची मिळून काँग्रेस, शिवसेना आणि आघाडीचं तिघांचं मिळून एक पॅनल करण्यात आलं आणि ते जनशक्ती पॅनल आहे. हे पॅनल धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं या निवडणुकीत लढत देत आहे आणि या सर्व उमेदवारांची निशाणी बस आहे. ज्या कुठल्याही प्रभागात आपलं मतदान असेल तर त्या तीनही ठिकाणी बस या निशाणीचं बटन दाबून आपण बसला प्रचंड बहुमतानं विजयी करावं अशी या निमित्तानं मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.